तुम्ही बघितले काही माणसं हे अडथळे, अडचणी, अपयश आले की खचून जातात, रडतात, परिणाम करून घेतात, आयुष्यभर रडत राहतात. काही माणसं हे सगळं घडल्यानंतर त्याला स्वीकारतात, सामोरं जातात, सहन करतात. काही काळ त्यांचाही वाईटात दुःखात जातो, पण ते उभारतात पुन्हा आणि पुढे जातात आणि खूप पुढे जातात. मनोबल काय असतं? मनोबलामध्ये अनेक प्रकारच्या छटा आहेत. असं म्हणतात, आपलं सबंध आयुष्य जे चालतं, घडतं, बहरतं ते पूर्णतः मनोबलाच्या आधारावर. इंग्रजीत त्याला स्ट्रेंथ ऑफ माइंड असं म्हणतात. मनाची शक्ती, मनोबल. ज्याची ही उत्तम असेल मनोबल, मनाची शक्ती, ती व्यक्ती काहीही करू शकते. ज्याची ही शक्ती कमजोर असते ती व्यक्ती सगळं काही असून सुद्धा काहीच करू शकत नाही. आणि याची जादू अशी आहे, हे मनोबल पूर्णतः आपल्या ताब्यातलं आहे, हे कोणाच्याच हातात नाही. तुम्ही ज्ञान म्हणाल, माहिती म्हणाल, उदाहरणार्थ सर शिकवणारे तुम्हाला, तर ते त्यांच्यावर अवलंबून आहे ना शिकवणं आणि तुम्हाला मिळणं, बरोबर. पण तुमचं मनोबल, आपलं मनोबल हे पूर्णतः आपल्या हातात असतं. मनोबल म्हणजे काय, कोण सांगू शकेल अजून? कोणी सांगेल? हां, मांजरींसाठी मेळावा काहीच होत नाही, कारण त्यांना ती फॅकल्टी दिलेलीच नाही ना. त्यांना 3-4च गोष्टींसाठी त्यांचा जन्म झालाय. लक्षात येत आहे? खाणे पिणे आणि नवीन पिढी निर्माण करणे, एवढंच काम आहे प्राण्यांचं. कोरोनाच्या काळामध्ये अनेक माकडांनी एकत्र येऊन ठरवलं की कुत्र्यांना प्रचंड खाली त्रास आहे झाडांच्या, आपण काहीतरी त्यांच्यासाठी करूया. असं वाचलं ना तुम्ही? बातमी होती ना? नाही, ते करूच शकत नाही. त्यांना ती फॅकल्टी दिलेली नाही. कोणाला दिली आहे? म्हणून आपल्याला दिलेलीच आहे, कंपल्सरी. तुम्ही माणूस आहे ना, मग तुमच्यात हे आहे, तुम्ही वापरत नाही तो भाग वेगळा आहे. महान कार्य करण्यासाठी जन्माला आलात आणि तुमच्या प्रत्येकामध्ये अमर्याद शक्ती आहे. तुम्ही जे म्हणाल तेच तुम्ही बनाल, तुम्ही जसा विचार कराल तेच तुम्ही बनाल.
आणि त्यासाठी झोकून देण्याची पूर्ण ताकद, सिस्टीम, व्यवस्था ही माणसात मुळात दिलेली आहे. याचा जो वापर करतात ते आजूबाजूला तुम्हाला उदाहरणं दिसतात बघा लोकांची, है ना. काही काही लोक बघा एकदम जबरदस्त परफॉर्मन्स देतात. देवाची कृपा असते ना? देवाची कृपा नसते, स्वतःची कृपा असते आणि स्वतःमध्ये देव असतो. ज्यांना स्वतःची ताकद जाणवते त्यांच्या देव संचारतो. देव म्हणजे काय? ताकद. त्याला म्हणतात मनोबल. माझ्या मनाची ताकद. काय करतं ते मनोबल? अडचणी, अडथळे, अपयश, संकट, वादळ, दुःखद क्षण, आयुष्यातलं जे काही वाईटात वाईट घडत असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात ते घडतं, ते सगळं स्वीकारतं, झेलतं, सहन करतं. हे पहिलं काम मनोबलचं. आणि दुसरं काम त्याहून अधिक महत्त्वाचं, दुसऱ्या टप्प्यातलं, ते म्हणजे या सगळ्यांवर सामोरं जाऊन मात करतं. म्हणजे जे काही अडचणी येतील आयुष्यात त्या सगळ्यांवर सामोरं जाऊन त्याच्यावर मात करून पुढे जातं. कसं जात आहे माणूस? मनोबलामुळे. तुम्ही बघितले काही माणसं हे अडथळे, अडचणी, अपयश आले की खचून जातात, रडतात, परिणाम करून घेतात, आयुष्यभर रडत राहतात. काही माणसं हे सगळं घडल्यानंतर त्याला स्वीकारतात, सामोरं जातात, सहन करतात. काही काळ त्यांचाही वाईटात दुःखात जातो, पण ते उभारतात पुन्हा आणि पुढे जातात आणि खूप पुढे जातात. दोघांची परिस्थिती सारखी असते. सगळे गरीब मागे राहतात का? सगळे अपंग मागे राहतात? नाही. काही पुढे जातात, काही तिथेच राहतात. हे अपंगत्वावर नाही अवलंबून, हे त्याच्या मनोबलावर अवलंबून आहे. पहिलं झेलणं, दुसरं मात करणं आणि तिसरी मनोबलाची शक्ती किंवा ताकद ही आहे की तुम्ही पाहिजे ते निर्माण करू शकतात. म्हणजे त्यासाठी अडचण झाली पाहिजे असं नाही आहे ना. मनाचं बल असं आहे, तुम्ही विचार करा, फक्त विचार करा, एक विचार, एक ध्येय निश्चित करा, त्यानंतर तुमच्या श्वासोश्वासात, तुमच्या रक्ताच्या थेंबा थेंबात तेच ध्येय वाहू द्या. सतत तोच विचार असू द्या तुमचा आणि तुमच्या आयुष्यातला सेकंद आणि सेकंद त्याच गोष्टीसाठी झोकून द्या. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला जे हवं ते, जो विचार तुम्ही केला असेल तोच घडतो तुमच्या आयुष्यात, दुसरं काहीच नाही. जे कधीही घडलेलं नाही असं तुम्ही विचार करून बघा, मात्र तुमची त्याची किती जवळीक पाहिजे की तुमच्या रक्ताच्या थेंबातून सुद्धा ते व्हायला पाहिजे आणि तुमच्या श्वासाश्वासातून पण तोच विचार, तेच ध्येय असलं पाहिजे. आणि त्यानंतर तुमचा प्रत्येक सेकंद हे ते घडण्यासाठीच कामी आला पाहिजे. असं झालं तर तुम्ही जो विचार केला असेल, जे कदाचित लोकांना अशक्य वाटत असेल, ते घडलेलं असणार आहे. स्वातंत्र्य आपल्याला असं मिळालंय, समजतंय ना? स्वातंत्र्य असं मिळालंय आपल्याला. काही लोकांनी त्यांच्या जीवनाचा, त्यांच्या प्रत्येक श्वासाचा भाग त्याला केलं. कधीपर्यंत केलं? जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत. जान भी गई तो बेहतर है. मग स्वातंत्र्य मिळालंय. एखादा सायंटिस्ट एखादा शोध लावतो, एखादी लस शोधून काढतो. कसं काढतो? तो एकदा पहिले ठरवून घेतो की हे जे महासंकट आहे ना, याच्यावर मला लस शोधायची आहे. आम्हाला एकट्याचं काम नसतंय ते, ठीक आहे, शोधायचे आहे, करणार म्हणजे करणार, होणार. आणि त्यानंतर त्यांच्या डोक्यात, त्यांच्या हृदयात आणि त्यांच्या जीवनात त्या कामाशिवाय दुसरं काहीच नसतं. तेच ते तेच जगतात, तेच झोपतात, तेच खातात, तेच त्यांच्या डोक्यात असतं आणि पूर्ण वेळ त्याच्यासाठी डिव्होट करतात. खूप अडचणी येतात, खूप अपयश येतात, पण एक दिवस असा बरोबर येतो की त्या दिवशी त्यांना जे हवं असतं ते बरोबर मिळतं. लक्षात येतंय? सो हा नियम प्रत्येक क्षेत्रात वापरला जातो. तीन गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला मनोबलाच्या. एक, आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, अडथळे, अपयश हे स्वीकारणं, झेलणं. ठीक. दुसरं, त्यावर सामोरं जाऊन मात करणं, त्याच्यातून बाहेर पडणं. आणि तिसरं, जे हवंय, जे निर्माण करायचंय, जे तुम्हाला हवंय, जे कदाचित आजूबाजूला कधीच घडलेलं नाही, अशी सुद्धा कल्पना करून ते प्रत्यक्षात आणणं. आधी फोन होते, मग तुमच्या बापाच्या वेळेस फोन आले, है ना? आधी फोनला वायर लागायची माहितीये, आणि नुसती फोनला नाही लागायची, गावोगाव वायर टाकल्या होत्या. मग वायर शिवाय फोनच नाही जाऊ शकत ना. मग कोणाला तरी वाटलं की हा लय त्रास आहे, है ना? मग तो म्हटलाय बिन वायरचा फोन गेला पाहिजे. मग त्याला लोकांनी वेड्यात काढलं असेल की नाही? हा, पण त्यांनी पण हा फॉर्म्युला वापरला असेल की हे करायचं, होणार, मी करणार, आणि पूर्ण डोकं त्याच्यातच. कोणता पिक्चर लागलाय, कोण काय म्हणतंय, कोण कोणाबद्दल काय बोललंय, गेलं चुल्यात. त्यांच्या आयुष्यात एकच गोष्ट, कोणती? बिन वायरचा फोन सुरू झाला पाहिजे, हा. आणि मग वर्षानुवर्ष त्याच्यावर काम केलं असेल आणि त्याचा परिणाम आता काय आहे? तुम्ही जगभरात कुठेही काहीही संपर्क करू शकतात, नो वायर. कोणी केलंय? कोणत्या प्राण्यांनी केलं? आपण कोण आहे? आणि आपल्यात सारखं सत्व आणि तत्व असतंय, माहिती आहे ना? माहिती आहे ना? आपल्यात वेगळं काही नाही आहे. आपली सिस्टीम हार्डवेअर समजतं, हार्डवेअर, कॉम्प्युटरचा हार्डवेअर, लॅपटॉपचा हार्डवेअर असतं ना, मोबाईलचा डब्बा, that is called hardware. Hardware सगळं सेम आहे, सिस्टीम सगळी सेम काम करते, सॉफ्टवेअर वेगवेगळं असतं. आणि सॉफ्टवेअर म्हणजे काय आपल्या भाषेत? विचार प्रक्रिया, थॉट प्रोसेस. काही घडल्यावर मी वेगळं वागतो, तू वेगळं वागते, तू वेगळं वागते, बाकी आपण एकच आहोत, सारखे आहोत. ती थॉट प्रोसेस म्हणजे त्याच्यातला एक भाग आहे मनोबल, मूलभूत भाग. आणि ते मनोबल ज्याने त्याचं जाणून घेतलं आणि उत्तम ठेवलं त्या व्यक्तीला स्पर्धा परीक्षाच नाही, आयुष्याच्या सगळ्या स्पर्धा जिंकता येतात. आयुष्यात त्या जिंकताना अडचणी पण येतात, त्या अडचणींवर पण मात करता येते. मनोबल मजबूत पाहिजे.
ठीक आहे. आणि त्या मनोबलासाठी हे मनोबल आहे की इथे येणाऱ्या व्यक्तीचं मनोबल त्याला जाणवावं, त्याच्यात ते रुजावं की मी हे करू शकतो, त्याला त्याचा मार्ग सापडावा. बरं, हे सगळं कसं करायचं ते सुद्धा समजावं, है ना. त्याला लागेल ना, सॉफ्टवेअरचा प्रोग्राम लिहावा लागतो ना. तो प्रोग्राम लिहिला गेल्यानंतर, ते इन्स्टॉल केल्यानंतर ते चालतं. तर हा सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन प्रोग्राम आहे.